असे काय आहे ज्याचे येणे पण खराब आहे आणि ज्याचे जाणे पण खराब आहे? उत्तर डोळे. दात आहेत पण चावत नाही, गुंता होतो काळ्या शेतात, सगळे माझ्यावर सोपवतात, सांगा पाहू मी कोण? उत्तर कंगवा. असे कोणते ठिकाण आहे जिथे लग्न न झालेली मुलगी जाऊ शकत नाही? उत्तर सासरच्या घरी. लिहितो पण पेन नाही, चालतो पण गाडी नाही, टिक टिक करतो पण घड्याळ नाही, सांगा बरं मी कोण आहे? उत्तर टाईपरायटर. काळा आहे पण कावळा नाही, लांब आहे पण साप नाही, फुले वाहतात पण देव नाही, तर सांगा पाहू मी कोण? उत्तर केस. असे कोणते फळ आहे जे बाजारात विकले जात नाही? उत्तर मेहनतीचे फळ. अशी कोणती गोष्ट आहे जिला आपण कापतो, पिसतो आणि वाटतो सुद्धा, पण आपण खात नाही? उत्तर खेळायचे पत्ते. असे काय आहे जे पंखापेक्षा अधिक हलका आहे, परंतु जगातील सर्वाधिक बलवान माणूस देखील त्याला जास्त काळ रोखून धरू शकत नाही? उत्तर श्वास. एका संगणकाच्या वर बॉम्ब आहे. संगणकाभोवती हेअर ब्रश, चावी, फोन आणि एक चहाचा कप आहे. जर बॉम्बचा स्फोट झाला तर सर्वप्रथम कोणत्या वस्तूचा नाश होईल? उत्तर बॉम्बचा. अशी कोणती जागा आहे जिथे माणूस गरीब असो वा श्रीमंत, दोघांना सुद्धा प्लेट घेऊन उभा राहावे लागते? उत्तर पाणीपुरी खाताना. असं काय आहे जिच्या डोळ्यात बोट टाकली तर ती तोंड उघडते? हे कोडे तुमच्यासाठी. त्याचे उत्तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. सर्व कोड्यांपैकी तुम्ही किती कोडे सोडवले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.